अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भक्त हो, 4 ऑगस्टला आहे आषाढ अमावस्या. याच दिवशी दीपपूजन देखील केले जाते. तर दीपपूजन कसे करावे यावरती पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगेल, कारण दीपपूजनाचे महत्त्व आपले वंशवेलीसाठी खूप चांगले आहे किंवा आपल्या आयुष्यामध्ये कायम प्रकाश राहावा तर त्याचं महत्त्व मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर भक्त हो, आजचा व्हिडिओ सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आषाढ अमावस्या या अमावस्येला जे काही उपाय कराल त्या उपायाने पितृदोष कमी होतोच आणि जे काही तुमची रखडलेली कामे आहेत ती दूर होतात. त्यासाठीच आजचा हा स्वामी संदेश आहे. सर्वांनी शेवटपर्यंत पहा. पाहत असताना कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. तर सगळ्यात आधी अमावस्या प्रारंभ होत आहे शनिवारी 3 ऑगस्टला दुपारी 3:51 ते 4 ऑगस्टला रविवार आहे. या दिवशी दुपारी 4:43 अमावस्या समाप्त होणार आहे. म्हणजेच आपण उदय तिथी धरतो, म्हणजेच जी तिथी सूर्याने पाहिलेली आहे, त्यामुळे 4 ऑगस्ट रविवारी असणार आहे अमावस्या. या दिवशीच आपल्याला अमावस्येचं व्रत करायचं आहे. ज्या घरात संतती नाही आहे अशा ताईंनी हे अमावस्येचं व्रत करावं. त्याचबरोबर पितृदोषामुळे पुत्रप्राप्ती, संतानप्राप्ती किंवा वारंवार गर्भ खराब होतो, शक्यतो मुलांचा गर्भ ज्या घरात राहत नाही आहे, 3-4 महिन्यानंतर गर्भपात होतो, तर तुम्ही समजून जा तुम्हाला खूप जास्त प्रमाणात पितृदोष आहे. पितरांचा शाप लागलेल्या घरामध्ये संतती प्राप्त होत नाही, त्याचबरोबर पुत्रसुद्धा होत नाही, कारण त्या त्या कुळाच्या जे पितूर आहेत त्यांनी त्यांना शाप दिलेला असतो. त्यामुळे तुमच्याकडून पितरांची सेवा व्हायला पाहिजे. खूप शिक्षण झालेलं आहे पण नोकरी नाही आहे, व्यवसाय टाकला तर त्यामध्ये भरभराट नाही आहे, किंवा मग नोकरी आहे आणि खूप छान असा संसार चाललेला आहे पण पती पत्नीचे सतत वादविवाद होतात, किंवा एखाद्या नवऱ्याला बाहेर व्यसन आहे, बाहेरचा नाद आहे, असे जे प्रॉब्लेम्स असतात याला एकच कारण असतं, दोन कारणं आहेत. एक तर पितृदोष असतो, दुसरं तर कुल म्हणजे जे आपले कुलदेव असतात यांचा आपल्याकडून पाहिजे तसा कुळाचार होत नाही. तर कुळाचारसुद्धा आपल्याला श्रावणात चांगल्या पद्धतीने करायचा आहे, किंवा मग आपण ह्या सगळ्या अडचणी कशा दूर होतील याच्याच सेवा पाहणार आहोत. आता तुम्हाला अमावस्येच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत, तर मी तुम्हाला सर्वात प्रभावी असे 3 उपाय सांगते. त्यापैकी तुम्ही एक जरी केला तरीसुद्धा तुम्हाला चांगला फरक पडेल. ज्या माझ्या ताईंना शक्य आहे त्यांनी 3ही उपाय करायचे आहेत. खूप सगळ्या कमेंट्स होत्या की ताई आम्हाला अमावस्याजवळ आली की भीती वाटते किंवा मग काहीतरी वेगळा त्रास जाणवतो. खूप जणांच्या मनामध्ये एक वेगळीच भीती येते की आता घरातील कोणाला काहीतरी होईल, ॲक्सिडेंट होईल किंवा आपल्या स्वतःबद्दलच वाईट मनात विचार येणे. आपण म्हणतो ना, वैरी न चिंती ते मन चिंती, म्हणजे मन आपलं खूप वाईट कुठेही जाऊ शकतं, काहीही विचार करू शकतं. तर हे असंच फक्त आपल्याला काही बाहेरील बाधा आणि पितृदोषामुळेच हा त्रास जाणवत असतो. तुमच्या अशा असंख्य प्रश्नांवरतीच तुम्हाला हा उपाय इथे सांगणार आहे. आता हा उपाय प्रभावी आहे. निसंकोचपणे पूर्ण श्रद्धा ठेवून हे उपाय करा आणि अनुभव घ्या, कारण मी स्वतः या सेवा केलेल्या आहेत, छान अनुभव आलेले आहेत, ते सांगणार आहे. तर बघा, स्वामींनी सुद्धा संदेश दिलेला आहे. आता सगळ्यात आधी अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर आंघोळ वगैरे झाली, आंघोळ केल्याबरोबर कोणालाही न बोलता तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे जे तुम्ही देवपूजेसाठी वापरत नाही आहात, किंवा जर तुम्ही पितरांची सेवेसाठी एखादं आसन वापरत असाल तर तेच घ्यायचं आहे. आणि जे पितरांची सेवा काहीच करत नाहीत त्यांनी एक वेगळं सेपरेट आसन घ्या. त्या आसनावरती दक्षिणेकडे तोंड करून बसा. त्यानंतर एक अगरबत्ती घ्यायची आहे आणि ती अगरबत्ती पेटवून घ्या, फक्त देवाच्या दिव्याजवळ पेटवू नका. त्यानंतर ती तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करूनच गोल आकारामध्ये 7 वेळा गोल फिरवून घ्यायची आहे दक्षिण दिशेला, म्हणजे ओवाळून घ्यायची आहे. तुमच्या लक्षात आलं असेल. आता बघा, 7 वेळा तुमच्या मागे साडेसाती लागलेली आहे, तर ही साडेसाती दूर करण्यासाठी 7 वेळा गोल आकारात ही अगरबत्ती ओवाळा, तुमच्या समोर दक्षिण दिशेलाच लावून घ्यायची आहे. आणि जे आपले नित्यसेवा ग्रंथ आहे त्यामध्ये पितृस्तुती स्तोत्र आहे, किंवा तुम्ही गुगलला सर्च करा पितृस्तुती अष्टक, आणि जर मला शक्य झालं तर मी ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पितृस्तुती अष्टक नक्की देईल. तर तुम्हाला पितृस्तुती स्तोत्रम आणि पितृस्तुती अष्टक हे तुम्हाला त्या वाचन करायचं आहे. हे करत असताना मुलं बोलतील, मिस्टर बोलतील, तर आधीच कल्पना द्या. लहान असतील मुले तर मिस्टरांना सांगा जरा वेळ येऊ देऊ नका. ही सेवा तुम्हाला मनोभावे पितरांसाठी करायची आहे. पितरांना नमस्कार करायचा आहे, तुमची अडचण सांगायची आहे. माझ्या ज्या ताई मुलांसाठी करणार आहे संततीप्राप्ती किंवा पुत्रप्राप्तीसाठी, तर त्यांनी तशी त्यांची इच्छा सांगायची आहे, किंवा अन्य अडचणी आहेत त्या अडचणी सांगायच्या. पितरांना सांगायचं माझ्याकडून काही चुकत असेल क्षमा करा, पण मी मनोभावे तुमची ही सेवा करते आणि हे भगवान विष्णुदेवा, मी स्वामींच्या आज्ञेवरून ही सेवा करत आहे, तर माझ्या आयुष्यामध्ये कुठलेही दुःख राहू देऊ नका. माझ्या समस्त सासर माहेरच्या पितरांना मोक्ष प्राप्त होऊ द्या. आणि आपल्या पितरांना विनंती करायची आहे की मला आशीर्वाद द्या.
आणि मी तुमची अशीच जशी होईल तशी सेवा करण्याचा प्रयत्न करेल. आणि जे आपल्याला जिवंत असताना त्रास देतात अशा पितरांना खूप छान विनंती करायची आहे. म्हणजे तुम्ही खूप चांगले होतात, तुम्हाला कुठला त्रास होऊ नये म्हणून मी भगवान विष्णुदेवांकडे प्रार्थना करते, तुमच्यासाठी खास सेवा करते. म्हणजे ते पितृ अमावस्ये दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी पृथ्वीवरती येत असतात, ते आपल्या आसपास असतात, आपण जे काही बोलतो ते ऐकत असतात, भले आपल्याला दिसत नाहीत पण त्यांच्यासाठीच ही आपल्याला सेवा करायची आहे. म्हणजे त्यांना मोक्ष प्राप्त झाला की ते आपल्याला आशीर्वाद देतात आणि ते तृप्त मनाने निघून जातात. त्यामुळे अमावस्येला ही सकाळी सकाळी सेवा करायची आहे. वाचन तुमचं झालं की तुम्हाला जे आसन आहे ते तुम्ही धुवून टाकू शकता किंवा सेपरेट तुम्हाला जर पितरांच्या सेवेसाठी ठेवायचं असेल तर लेंटेनवरती एक साईडला ठेवा, जेणेकरून कोणाचा हात लागणार नाही. आणि नंतर जी अगरबत्ती अर्धी वगैरे राहिली असेल तर ती तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये किंवा घराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून बाहेरच्या साईडनी लावून टाका. आणि नंतर तुम्ही हातपाय तोंड स्वच्छ धुवून घ्या आणि थोडीशी पाण्याची चूळ भरून गुळणा करून घ्या. म्हणजेच पुन्हा आपण आपल्या देवांच्या सेवेसाठी पवित्र झालो. हे आपल्याला देवपूजेच्या आधी करायचं असतं, कारण पितरांचा मान देवांच्या आधी आहे, त्यामुळे ही सेवा करायची. त्यानंतर देवपूजा वगैरे करायची. अमावस्येच्या दिवशी तुमच्या देवीचा, ज्या देवी आहेत कुळाच्या, त्यांचा तुम्हाला जय जयकार करायचा आहे. म्हणजे तुळजापूरची देवी आहे किंवा तुमचे कुलदैवत खंडोबा महाराज आहेत, तर या दिवशी यांचा येळकोट येळकोट जय मल्हार किंवा आई तुळजाभवानी मातेचा उदो उदो अशा जय जयकार करा. आता पितरांची सेवा झाली, कुलदेवांचा जय जयकार झाला, तुमच्याकडून जी होईल ती सेवा झाली. नंतर आपल्या गुरूंची, स्वामी महाराजांची, गुरुदत्त महाराजांची सेवा करायची आहे. आणि या तीनही सेवा झाल्या तर या अमावस्येमध्येच तुम्हाला खरंच 75% फरक जाणवेल. तुम्ही म्हणाल एका अमावस्येमध्येच होईल का, पण तुम्हाला असेच एक 12 महिने अमावस्येचे उपाय केले तर पितृदोष निश्चित कमी होईल. तर संतानप्राप्ती पुत्रप्राप्तीसाठी ही आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे हा एक उपाय सकाळी सकाळी करायचा आहे. तुम्ही म्हणाल वेळ नाही, संध्याकाळी चालतं का, तर ही सेवा सकाळीच करायची असते आंघोळ केल्याबरोबर, म्हणून मी वारंवार सांगते. त्यानंतर तुम्हाला दुपारी 12 नंतर एक अतिशय महत्त्वाचा उपाय करायचा आहे. एक नैवेद्य तयार करायचा आहे आणि त्यावरती म्हणजे नैवेद्य म्हणजे एक छोटीशी चपाती करून घ्यायची आहे. त्यावरती तुम्हाला एक वाटीभर बिना मिठाचा भात करायचा आहे आणि त्यावरती एक चिमूटभर तुम्हाला काळे तीळ घालायचे आहेत.
त्यानंतर एक लिंबू घ्यायचा आहे आणि ते तुम्हाला त्या नैवेद्यावरती तुमचा एक डावा हात धरायचा आहे, नैवेद्यावरती हातामध्ये लिंबू घ्यायचा आहे, ते अर्ध्यामधून म्हणजे अर्ध तुम्हाला बरोबर कट करायचं आहे आणि त्यावरती हळदी कुंकू घालून ते सुद्धा त्या नैवेद्यावर ठेवायचं आहे. आता असा हा तुम्हाला नैवेद्य तयार करून घ्यायचा आहे. तो नैवेद्य एका न्यूजपेपर किंवा पत्रावळी असेल तर त्यावरती तुम्हाला तो ठेवायचा आहे आणि एका ताटामध्ये तुम्ही गॅलरीमध्ये किंवा मग टेरेसवरती जर तुम्हाला मोकळा पेस असेल तर या ठिकाणी जायचं आहे. पण हा उपाय दुपारी 12 नंतर करायचा आहे. ज्या ताईंना ऑफिस असेल किंवा वेळ नसेल त्यांनी सायंकाळी जरी केला तरी चालेल, पण सकाळी करता येणार नाही. दुपारीच तुम्हाला 12 ते 3 या वेळेतच केला तर ज्याचा प्रभाव जास्त प्रमाणात पडतो, म्हणजे 99% त्याचा प्रभाव पडतोच. तर हा नैवेद्य दक्षिण दिशेकडे तुम्हाला तोंड करायचं आहे, तुमच्यासमोर हा नैवेद्य ठेवायचा आहे आणि गोल आकारामध्ये 3 वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घेऊन दक्षिण दिशेला तोंड करून या जे पाणी आहे ते तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, पितरांना अर्घ्य द्यायचं आहे आणि सूर्याकडे पाहून दक्षिण दिशेला पाहून समस्त पितरांना प्रार्थना करायची आहे की हे पितरांनो, माझ्या आयुष्यात खूप अडचणी आहेत, खूप दुःख आहेत, माझ्याकडून म्हणजे तुमच्या कुळाचा उद्धार व्हावा तर मला म्हणजे संतती प्राप्ती नाही आहे, पुत्रप्राप्ती नाही, जे काही अडचण आहे ती सांगा, सुख नाही आहे, माझ्या आयुष्यात कुठलंच काम होत नाही हे सांगा आणि मला आशीर्वाद द्या, माझ्या सगळे कामं मार्गी लागू द्या, माझ्या आयुष्यात सुख येऊ द्या आणि माझ्याकडून तुमच्या कुळाचा पुढे चांगला उद्धार होऊ द्या असे बोला. त्यांना म्हणजे जाणीव होती की आपल्या कुळाचा उद्धार करण्यासाठी बोलत आहेत आणि ते तुम्हाला आशीर्वाद देतील. त्यासाठी हा उपाय करा. तो नैवेद्य तुम्हाला तसा छतावर ठेवायचा आहे. जे गॅलरीत हा उपाय करतील त्यांनी गुपचूप हा नैवेद्य 1 तासानंतर उचलायचा आहे आणि कंपाऊंडच्या बाहेर ठेवायचा आहे. या सेवा करत असताना आपल्या आसपास शेजारी वगैरे सुद्धा असतात आणि कोणीही तुम्हाला मध्येच बोलू शकेल, तर कृपया तुम्ही काहीच बोलायचं नाही. पूर्ण उपाय झाल्यानंतर हातपाय तोंड धुवून तुम्हाला घरात यायचं आहे. बाहेरच हातपाय तोंड धुवा, घरात या आणि नंतर तुम्ही बोलू शकता मैत्रिणीला किंवा ज्या शेजारी आहेत त्यांना, आणि मग सांगू शकता की मी पितरांची सेवा करत होते म्हणून बोलले नाही. कारण बऱ्याचदा आपल्याला प्रेशर येतं आणि आपण बोलले जातो, पण याचा दोष आपल्याला लागतो, त्यामुळे हे अजिबात करायचं नाही. मी खूप डिटेल सांगत असते, त्यामुळे व्हिडिओ थोडे मोठे होतात, पण माझा प्रयत्न एकच असतो की जी काही सेवा स्वामी सांगतात ती मी तुम्हाला सांगते. त्या सेवेमध्ये कुठलीही चुकीचं काही जाऊ नये, जेणेकरून सेवा करून तुम्हाला त्याचं फळ मिळावं. तर माझ्या खूप सगळ्या ताईंना नेहमीच आपले व्हिडिओ आवडत असतात. फक्त जे नवीन कधीतरी पाहतात त्यांनाच असं वाटत असतं की ताई वारंवार तेच सांगतात, म्हणजे तुमच्यापैकी तरी कोणी असं काही म्हणत नाही आहे, पण मलाच असं वाटतं. पण बघा, काही नवीन असतात ना, त्यांना समजलं पाहिजे म्हणून हा एक प्रयत्न आहे.
आता हे 2 उपाय झाले, तुम्हाला समजलं कोणत्या कोणत्या वेळी करायचे आहेत आणि त्याच वेळी केले तर तुम्हाला नक्कीच त्याचा अनुभव मिळेल. आता तिसरा उपाय आहे सर्वात प्रभावी, तो करायचा आहे सायंकाळी, म्हणजेच 6:30 नंतर 8 वाजेपर्यंतच हा तुम्हाला उपाय करायचा आहे. अमावस्या जरी आपली संपणार असेल 4 वाजता तरीसुद्धा त्या दिवशी अमावस्या पूर्ण दिवस धरली जाते. आणि विशेष म्हणजे दीपपूजन आहे आणि प्रदोष काळामध्ये विशेष दिव्यांची पूजा केली जाते, तर त्या आधीच तुम्हाला हा एक उपाय छोटासा करून घ्यायचा आहे, पण खूप प्रभावी आहे. तुम्हाला यामध्ये 2 उपाय 2 ठिकाणी करायचे आहेत, दिव्यांचेच उपाय आहेत. आता एक दिवा म्हणजे पंती जी आहे ती घ्यायची आहे आणि तुमच्या भागामध्ये जिथे पिंपळाचं वृक्ष असेल, म्हणजे कुठल्याही मंदिराच्या बाहेर पिंपळ वृक्ष असतोच, आणि जर हे पिंपळ वृक्ष हनुमानाच्या मंदिरासमोर असेल किंवा महादेवाच्या मंदिरासमोर असेल किंवा स्वामींच्या किंवा दत्त महाराजांच्या मंदिरासमोर असेल तर अतिउत्तम 100% फळ मिळेल. मी स्वतः 3 अमावस्येलाच उपाय केला होता आणि खरंच मला खूप सुंदर अनुभव आला, म्हणून मी सांगते तुम्ही हा उपाय कराच. पिंपळाच्या झाडाच्या तिथे जायचं आहे आणि हा उपाय 7, 7:30, 8पर्यंत केला तरी चालेल किंवा 9पर्यंत केला रात्री तरी चालेल. एक दिवा घ्यायचा आहे म्हणजे पंती, आणि जरी वापरलेली असेल तरी स्वच्छ घासून धुवून पुसून घ्या. त्यामध्ये तुम्हाला वळीव वात असते ना, दोरा वात नव्हे, फक्त कापसाची साधी वळीव वात घ्यायची आहे आणि ती जी वात आहे ती वात त्या दिव्यामध्ये घालायची आहे. त्या दिव्यामध्ये मोहरीचंच तेल टाकायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला एक 5-6 दाणे काळे तीळ घालायचे आहे आणि 2 काळ्या लवंग घालायच्या आहेत. एक कापूर एक कापराची वडी टाकायची आहे. असा दिवा तुम्हाला दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवायचा आहे. त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे आणि त्या दिव्याला पेटवून घ्यायचा आहे अगरबत्तीने. अगरबत्ती 7 वेळा दक्षिण दिशेकडे ओवाळायची आहे पितरांना. त्यानंतर तो दिवासुद्धा हातामध्ये घेऊन 7 वेळा दक्षिण दिशेकडे पाहून ओवाळायचा आहे. आणि त्यानंतर समस्त सासर माहेरच्या, आधी माहेरच्या पितरांचा उल्लेख करा. जर माझे स्वामी भक्त दादा हा उपाय करणार असतील तर त्यांनी फक्त त्यांच्या कुळाच्याच पितरांचा उच्चार केला तरी चालेल. फक्त महिलांना दोन्ही ठिकाणचा पितृदोष असतो. तर हे तीनही उपाय स्त्री पुरुष अगदी दोघेही करू शकतात. जर तुमच्या मिसेसला वेळ नसेल तर तुम्ही जरी केले तरी चालेल. आता हा दिव्याचा उपाय, 7 वेळा दिवा ओवाळला नंतर समस्त माहेर सासरच्या पितरांनो, माझ्या आयुष्यामध्ये अशी अडचण आहे, ही दूर व्हावी म्हणून मी ही तुमची सेवा करते. आज आषाढ अमावस्या आहे, आज दीप अमावस्या आहे आणि तुम्ही इथे आला असाल, आता तुमची जाण्याची वेळ झाली असेल. सायंकाळी पित्र त्यांच्या त्यांच्या मार्गी जात असतात. आज दीप अमावस्या आहे.
आयुष्यातील अंधकार दूर होऊन पुढील जीवनामध्ये प्रकाश यावा, उजेड असावा आणि आयुष्य सुंदर व्हावे. माझ्या वंशाची वेल वाढत राहावी, माझ्या वंशाचा दिवा कायम वृद्धिंगत राहावा, माझ्या वंशाचा दिवा जन्मोजन्मी म्हणजे तेवत राहावा अशी प्रार्थना करायची आहे. आणि तुमची अडचण सांगायची आहे की हे माझ्या पितरांनो, मी तुमच्या वंशाची दिवा पुढे तेवत ठेवावा त्यासाठी प्रार्थना करते. ज्या ताईंना संततीचा अडचण आहे त्यांनी इथे बोलायचं आहे, मला मूलबाळ नाही आहे, मला मुलगा नाही आहे किंवा मला मुलगी नाही आहे किंवा नोकरीत यश नाही आहे, व्यवसायात यश नाही आहे, लग्न होत नाही, जे असेल ते इथे पितरांना सांगा. दीप अमावस्या आहे, पित्र सगळे म्हणजे ऐकण्यासाठी बसलेले असतात, त्यासोबत दिवेसुद्धा झाडांवरती बसून तुम्ही कुठे सेवा करताय, काय सेवा करताय पाहत असतात. म्हणून तुम्हाला या दिवशी हा पिंपळाला दिवा लावायचाच आहे. त्यानंतर दुसरा उपाय आहे, हा दुसरा दिवा आपल्या घराच्या गॅलरीमध्ये किंवा प्रवेशद्वार आहे त्याच्यासमोर गॅलरीमध्ये दक्षिण दिशेला लावायचा आहे. सेम दिव्यामध्ये साहित्य घ्यायचं आहे, आधी जे सांगितलं त्याच पद्धतीने, आणि दिव्याचं तोंड दक्षिण दिशेला करायचं आहे. आणि जे आपले पित्र आहेत त्यांना आपल्या घराबाहेरसुद्धा एक दिवा त्यांच्या नावाचा लावायचा आहे. आणि हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला करा. तो दिवा त्यांच्या नावाचा तसाच ठेवू शकता. जर तुम्हाला खाली ठेवण्याची सोय नसेल तर कंपाऊंडवरती एक साईडला तो दुसऱ्या दिवशी उचलून ठेवत जा. तोच दिवा दर अमावस्येला त्यांच्या नावाने लावत जा. बघा तुमचे पित्र तुमच्यावर खुश होतील आणि खरंच तुम्हाला आशीर्वाद देतील. अगदी 15 वर्ष मूलबाळ नसलेल्या महिलांनासुद्धा पितृदोषातून मुक्ती मिळाल्यानंतर 20 वर्षांनीसुद्धा मुलं झालेली आहेत. आणि माझ्या तर खूप जवळपास असे खूप उदाहरणं आहेत, ते तुम्हाला पुढे सांगेल. आता तुम्ही या सगळ्या सेवा मनोभावे करा. यापैकी तुम्ही दिव्याच्या केल्या किंवा जरी दुपारचा उपाय केला तरी चालेल. तर आजचा स्वामी संदेश सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आवडला असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त पुढे शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. म्हणजेच तुम्हाला या चॅनलवर येणारे नवनवीन स्वामी संदेश ऐकायला, पाहायला आणि अखंड स्वामींची तुमच्यावर कृपादृष्टी राहील. आजची सेवा स्वामी आईचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.